नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कर्मणी प्रयोगाचे प्रकार, जे 5 प्रकार पडतात. तर बघा, प्रधान कर्तृत्व, शक्य कर्मणी, समापन कर्मणी, प्राचीन किंवा पुरातन कर्मणी, नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी. यातलाच पहिला प्रकार बघा, प्रधान कर्तृत्व. यामध्ये वाक्यात जो कर्ता असतो तो प्रधान किंवा मुख्य असतो. यात कर्त्याला प्रत्यय असतं, कर्माला प्रत्यय नसतं. तर बघा, उदाहरणार्थ तिने पुस्तक वाचले, तिला ने प्रत्यय लागलेला आहे, म्हणजेच प्रधान कर्तृत्व. अशा प्रकारे हे वाक्य आपण ओळखू शकतो. दुसरं बघा, शक्य कर्मणी. शक्य कर्मणी म्हणजेच बघा, वाक्यात शक्यता दर्शवली जाते. उदाहरणार्थ बघा, बाबांच्याने डोंगर चढवतो, बाबांकडून डोंगर आता चढवणं शक्य होतंय, म्हणजेच शक्य कर्मणी. अशा प्रकारे आपण हे वाक्य ओळखू शकतो. तिसरे बघा, समापन कर्मणी. समापन म्हणजेच काय? शेवट. यामध्ये क्रियापदाला ऊन हून हे प्रत्यय लागलेलं असतं. तर बघा, उदाहरणार्थ तिचे पुस्तक वाचून झाले, इथे वाचणे ही क्रिया आहे, त्याला ऊन हे प्रत्यय लागलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे समापन कर्मणी ओळखू शकतो. चौथं बघा, प्राचीन किंवा पुरातन कर्मणी. हे वाक्य जे असतं ते प्राचीन, संस्कृत किंवा जुनं असतं. तरी बघा हे कसं ओळखलं जाऊ शकतं? धातूला ज प्रत्यय असतो. धातू म्हणजे काय? क्रियापदाचंच मूळ रूप. उदाहरणार्थ त्वा काय कर्म करीजे. आता करीजे यामध्ये ज प्रत्यय लागलेला आहे, म्हणजेच अशा प्रकारे आपण हे वाक्य ओळखू शकतो. शेवटचं बघा, नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी. या वाक्यामध्ये कर्म हा पहिला आलेला असतो. आणि उदाहरणार्थ बघा, चोर पोलिसांकडून पकडला गेला. आता कर्म पहिले आलेला आहे आणि कर्ता हा पोलिसांकडून, कर्त्याला कडून हे प्रत्यय लागलेला आहे. अशा प्रकारे आपण नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी हे वाक्य ओळखू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.